अगदी खुशी माझी बैल एवढी स्टॉपची होती, काही बैल जागेवर गेली, काही रस्त्यात गेली. आणि हा माझा काळा मोरा म्हणजे हा शर्यतीचा बैल, हा खरं तर खाली उतरला उतरला काय नाव होतं तुमचं? एक्शन मुकादम मुंबई.
बरोबर.
ते का सकाळी पहाटेपासून येऊन बसले होते. त्यांनी बैल गाडीतून उतरला उतरला या बैलाची किंमत झाले दोन लाख एक्कावन्न हजार रुपये.
हॅलो,
टाळ्या.
हा व्हिडिओ चालू कर.
दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाला हा बैल दिलेला आहे. तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून चॅनलचे लोक आलात, तुम्हाला धन्यवाद. ही बातमी ठाणे जिल्ह्यामध्ये लोकमत बाहेर जाईल, सामना सर्व टीव्हीला दाखवावी, कारण आपण हा मंडप बघू बघू शकता. इकडे कॅमेरा मारा, या मंडप कॅमेराकडं बघू शकता.
हो, आम्ही बाकी सर्व गोष्टी दाखवणार.
मित्र परिवार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथं सकाळी आमचा दोन तास चहा पाण्याचा कार्यक्रम होता. सर्वांना आम्ही चहा नाश्ता आमच्याकडं फुकट असतो. संध्याकाळी जेवण सर्व यात्रेच्या जेवढे येतील तेवढ्या लोकांना जेवण आम्हाला मोफत आहे. अशा प्रकारे सर्वांना जेवण आहे इथे. इथं ओळख पाहिजे असं काही नाही.
बरोबर.
कोणी जरी मत्स्य यात्रेला आला तरी त्याला चहा नाश्ता आणि जेवण. संध्याकाळी इथं करमणुकीचा ऑर्केस्ट्रा आहे.
हो,
हा पण एक विक्रमी बैल आपण इथं यात्रेत दाखल केलाय.
हो,
शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना तुम्ही सांगू शकाल याची किंमत काय लावले का, कितपर्यंत सोडाल काय?
येतो का तू?
त्याची किंमत आम्ही सांगताना त्याची किंमत पाच लाख रुपये आहे.
करतो नंतर फोन.
आणि ज्या टायमाला व्यवहारला बसू त्या टायमाला कमी सरस होईल.
हो.
परंतु त्या बैलाला सुद्धा फोनवर फोन येतात, मुंबई, उरण, कल्याण, डोंबिवली. ही बैल घेणारा माणूस फकड्या लागतो. हा फकडे त्याला आता इथं बैल घेतला घेतला पंचवीस हजार रुपये नफा भेटत होता. तो म्हणला मी नाही, मी आता मी साहेब मी नफ्यावाला आणि पैसेवाला माणूस नाही. मला खूप अभिमान वाटला. म्हणजे फोन आला, तुम्ही दोन लाख दोन लाख एक्कावन्न लाख घेतलाय, मी त्याला पंचवीस हजार रुपये वाढवतो. कोण आहे तो माणूस? म्हणला तो तो माणूस तो इथं तो पाच लाख दिले तरी देणार नाही.
खरंच तुमच्यासारख्या लोकांनी घेणाऱ्या आणि देणाऱ्यांच्यामुळेच आज म्हसा यात्रा टिकून आहे. हेच आपल्या सर्व शेतकऱ्यांनी आणि ग्राहकांनी, आलेल्या बघ्या लोकांनी पण जाणून घ्यायचं आहे की या अशा लोकांमुळे आपली ही म्हसा यात्रा टिकून आहे. बाकी बाकी हौशे नवशे गवशे भरपूर येतात, मजा करून निघून जातात, पण सर्वांना आपले हे भवितव्य ही म्हसा यात्रा आपल्याला टिकवायची आहे.
ते काय मजा नाही त्याच्यात.
तुम्ही नेहमी आमच्या म्हसा यात्रेला येत राहा, तुमच्यामुळेच ही म्हसा यात्रा टिकून आहे. सर्वांच्या वतीने आपली अगदी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद.
तुमच्या चॅनलचा मी खरं तर आभार मानतो, तुम्ही आमच्या स्थळावर आले आणि खरं तर युट्यूबच्या माध्यमातून म्हणा, टीव्हीच्या माध्यमातून म्हणा, सर्व टीव्हीला ही बातमी संध्याकाळी येणारच आहे.
नक्की नक्कीच.
जरी बैल आम्ही इथं ऐकलाय, यांनी बैल घेतलाय, ते तर फॅमिली सकट आलेत. माझी फॅमिली तो पाच वाजता येणार आहे.
हो साहजिक.
पण मी यांना सांगितलं, बाबा मी बैल विकला जरी व्यवहार केला तरी बैल मी तुम्हाला मात्र मिरवणूक आले संध्याकाळी पाच वाजता त्यांना बैल त्यांना मी त्यांच्या बिराडावर लावायला जाणार आहे बैल वाजीत गाजीत.
हो
त्याच्यामुळे अशा प्रकारचा हा व्यवहार आमचा झालेला आहे. आणि पैसे पूर्ण दिलेले माझे त्यांनी, पैसे काय एक रुपया ठेवला नाही.
हो. जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय हिंद.
लांडे.